तांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने अटीतटीच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार प्रभा क्रमांक 18 च्या गाथा रोहित जगदाळे यांनी शामराव नगर परिसरामध्ये विजय संपादन केलेला आहे महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूजने जाणून घेतल्यात त्यांचे पुढचे विजन कुपवाड महानगरपालिकेमध्ये तुम्ही निवडून आला काय वाटतं लोकनीय मिसेसला यावर निवडून दिलले आहे की चोरस नसून हा आपल्या नागरिकांचा विजय आहे असं मी या ठिकाणी समजतोय नागरिकांच्या तुमचा आम्हाला प्रतिसाद मिळाला त्याचं लाजिक फळ केंद्र सरकारने राज्य सरकारमध्ये तुमचं आपलं सरकार आहे महाबली केला त्याचा काय फायदा करून घ्या आणि जास्त करून नगरच्या परिस्थितीत राज्य सरकारनं जास्तीत जास्त केलं होतं जे सहाशे पंच्याण्णव कोटीचं टेंडर पूर्ण जे हा फायदा तरी काढलेला आहे सर्वप्रथम पहिला ते टेंडर पूर्णत्व आलेला आहे ते पास करून घेऊन पुढची प्रक्रिया करण्यासाठी आम्ही नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करणार आपलं अभिनंदन सर्वांचं आपल्याला चांगले पद मिळो ही भावना वय व्यक्त करून नमस्कार धन्यवाद धन्यवाद महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज साठी सचिन भांडुले यांचा रिपोर्ट